नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली माढा तालुक्याची तब्बल 15 वर्षानंतर आमसभा संपन्न. हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये 35हून अधिक शासकीय विभागांच्या कामाचा घेतला गेला आढावा. अनेक वर्षांपासून प्रलंबित प्रश्नांना फुटली वाचा. करमाळ्याचे विद्यमान आमदार नारायणआबा पाटील यांची प्रमुख उपस्थिती. दिनांक 17/2/2025 रोजी माढ्याचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली माढा येथे आमसभेचे आयोजन करण्यात आलं. यापूर्वी 15 वर्षांपूर्वी आमसभा घेण्यात आलेली होती. त्यानंतर आज या आमसभेचे आयोजन करण्यात आले. या आमसभेचे सचिव म्हणून गटविकास अधिकारी श्री महेश सुळे यांनी जबाबदारी पार पाडली. सकाळी 11 ते संध्याकाळपर्यंत तासनतास चाललेल्या या आमसभेला तहसीलदार, आमसभा सचिव तथा गटविकास अधिकारी, महावितरण कार्यकारी अभियंता, नगरपालिका मुख्याधिकारी, तालुका कृषी अधिकारी, शहर पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यासह 30हून अधिक शासकीय विभागाचे अधिकारी, विभाग प्रमुख उपस्थित होते. सोबतच क्षेत्रीय स्तरावरील ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, केंद्रप्रमुख, सर्कल हे शासकीय कर्मचारी देखील उपस्थित होते. करमाळ्याचे आमदार श्री नारायणआबा पाटील, जिल्हा परिषद सदस्य भारतआबा शिंदे, संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, संजय पाटील, नगराध्यक्षा मीनल साठे, विलास देशमुख, बाळासाहेब पाटील, ज्योती कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्यांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. यांसह सदर आमसभेला माढा तालुक्यातील हजारो नागरिकांनी उपस्थिती दिली. प्रत्येक नागरिकाचे काम करणे वेगवेगळे विभागांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे काम आहे. तसे न झाल्यास मी हे काम पूर्णपणे जबाबदारीने करीन. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा आहे. त्यांना रयतेसाठी जी लोककल्याणकारी व्यवस्था उभी केली त्याचा पाईक होत तालुक्यातील शेवटच्या घटकांचे गाऱ्हाणे ऐकणे हे माझे कर्तव्य समजतो. या सभेत उपस्थित नागरिकांनी सीना माढा प्रकल्प विभाग, महाराष्ट्र वीज वितरण विभाग, भूमी अभिलेख विभाग, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, वन विभाग यांसारख्या अन्य विभागांवर समस्यांचा पाढा सुरू केला असता या सर्वांच्या तक्रारी ऐकून संबंधितांना तक्रारीचे निवारण करण्याच्या सूचना दिल्या. सदर सभेत वेगवेगळ्या ठरावांना मंजुरी देण्यात आली. आमसभेला पूर्व परवानगी न घेता गैरहजर असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश आमदार पाटील यांनी सांगितले. माढा मतदारसंघातील अनेक बंधाऱ्यांची किमती वाढवून जादा बिले काढण्यात आली. तसेच काम देखील निकृष्ट दर्जाचे करण्यात आले. तक्रारीच्या अनुषंगाने उपअभियंता यांच्याकडे केले असून तक्रारी करणाऱ्या कामांच्या चौकशीची करून निकाली काढण्यात यावे अशा सूचना दिल्या गेल्या. आज घेण्यात आलेली आमसभा ही नुसती नाममात्र नसून या सभेत कुणाच्या तक्रारीचे निवारण झाले, कुणाचे नाही, या सर्व गोष्टींचे माझ्या कार्यालयात लवकरच उत्तरांची आमसभाचे आयोजन करण्यात येणार. यावेळी संबंधित विभागांचे सर्व अधिकारी यांनी केलेल्या कामकाजाचा आढावा मी आमदार अभिजित पाटील घेणार असल्याचं सांगितलं.